दिवंगत काकासाहेब पाटील यांना कारदगा काँग्रेस कमिटीच्या वतीनं वृक्षारोपण करून आदरांजली. निपाणी भागाचे लोकप्रिय माजी आमदार व काळंबावाडी पाण्याचे प्रणेते दिवंगत काकासाहेब पांडुरंग पाटील यांना आदरांजली म्हणून कारदगा काँग्रेस कमिटीच्या वतीनं विविध ठिकाणी वृक्षारोपण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. निपाणीचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या निधनाने निपाणी परिसरात पोकळी निर्माण झाली आहे. एक लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणून ते परिचित होते. त्यांची आठवण व त्यांचे कार्य सदैव स्मरणात राहावे या उद्देशाने कारदगा काँग्रेस कमिटीच्या वतीनं नारळाच्या झाडाचे वृक्षारोपण महालिंगराया मंदिर, मराठा सांस्कृतिक भवन, धरणगुत्ते तोटा शाळा येथे वृक्षारोपण कार्यक्रम काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विजय कदम, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब चिंतके, पोपट गावडे व अनिकेत खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. बोलताना शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष प्रदीप चौगुले म्हणाले, माजी आमदार कैलासवासी काकासाहेब पाटील यांची आठवण कायम स्मरणात राहावी या उद्देशाने आम्ही हा उपक्रम राबवला आहे. युवा कार्यकर्ते अनिकेत खोत म्हणाले, दिवंगत काकासाहेब पाटील आमचे मार्गदर्शक व आधारस्तंभ होते. त्यांच्या अकाली जाण्याने कार्यकर्त्यांमध्ये एक पोकळी निर्माण झाली आहे. त्यांनी केलेलं कार्य जनमानसात अजूनही कायम आहे. त्यांच्या या कार्याची आठवण राहावी या उद्देशाने आम्ही वृक्षारोपणाचा उपक्रम हाती घेतला असल्याचं सांगितलं. यावेळी अंकुश चौगुले, बंडा पाटील, आदेश पवार, तेजस ढेंगे, गुंडू खोत, आनंदा वैद्य, धोंडीराम काशीद, आप्पासू सावंत, प्रदीप बनकर, उत्तम पसारे, विजय ममदापुरे, सौरभ बागडी यांच्यासह अनेक काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
नमस्कार. आज कारदगा येथे कारदगा काँग्रेस कमिटीतर्फे कैलासवासी काकासाहेब पांडुरंग पाटील यांच्या स्मरणार्थ व त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आज आम्ही येथे मालिंगराया मंदिर येथे नारळाची झाडे लावून त्यांना आदरांजली वाहण्यासाठी इथे आज झाडे लावण्याचा उपक्रम केला आहे. त्याचबरोबर मराठा भवन, धरणगुत्ते तोट शाळा अशा विविध ठिकाणी आम्ही आज नारळाची झाडे लावलो आहोत आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत.
17 जुलै रोजी आमचे नेते, निपाणी तालुक्याचे माजी आमदार माननीय श्री काकासाहेब पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला आहे. तरी मराठा भवन, दड्डीतोट व बिरदेव मंदिर या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण लावून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे.